हाय गाईज, निघलो आम्ही बनाला, बनेश्वरला चाललोय आम्ही. आमचा शंभू आणि आम्ही दोघंच नाही चाललो, तर शंभू माया आणि मायाचे पप्पा पण पुढं चालत्यात. रोडने भीती वाटते गाड्याची. स्टॉल घेतलाय पाऊस पाण्याचा. ए इकडून चला, एवढ्या रोडच्या कडेने काय इकडल्या बाजून चला. असा पुढं रिक्षा लागतोय तिथं तळावर, नाही तर लय लांबवर चलत जावं लागतंय. तर चला तिथवर चलत जायचं, रिक्षा भेटल्यावर तिथून मग रिक्षात जायचं. अजून लय लांब जायचं आम्हाला, उशीर झाला, चार वाजले. भेटलं बाई रिक्षा. कधी हलणार आहे का माहिती, विचारा की आधी कधी हलणार आहे. अ कधी हलणार आहे भरल्यावर?
खड्डा.
शंभू उभा राहतो. हा तिथून असं ह्या चौकातून या असा वळण आहे, लय वळणा वळणाने जावं लागतंय. बघा, अशा वळणा वळणाने काही लोक चालत पण जातात, कारण जवळ आहे ना चालत जायला. पुढं तर लय वळणा वळणाचा रस्ता आहे. आणि हे बघा असं सगळं माळरान आहे आणि माळावरच देव आहे ना, त्याच्यामुळे सगळं माळरान आहे असं. हा उरुळीचा म्हणजे बनेश्वरला जातोय हा रस्ता आणि ह्या चौकातून लागतात आमच्या तिकडं. तर चला आता चाललोय आम्ही, जवळच आहे इथून
डाळिंब याचा आहे.
डाळिंब रोड ना
हा, हे काय बनातला पांडू थळाचा.
कुठला. हा अशी गर्दी असते तिकडून पण, त्या बाजूने पण रोड आहे बरं का जायला, आणि ह्या बाजूने पण रोड आहे. काय गाडी कोणाच तरी, हे कशाच तरी झाड आहेत नाही का.
लाल फुलं डाळिंबगत वाटलं मला तर.
हा मला बी डाळिंबच वाटलं, डाळिंब नाहीये पण ते. ते इकडून लांबवर लांबवर गाड्या लागलेल्या आहेत त्या.
इकडं गाड्या कशा पाठवतात बाई.
चला पुढे गेल्यावर लावा आपण दर्शनाचं तिथं. बघा अशा नव्या जुन्या वस्तू असतात, जुन्या पुराण्या पहिल्या वस्तू म्हणलं तर का असं जत्रातच घ्यायला भेटतात. ह्या ना तुम्हाला घ्यायचं का हो काय? ही कितीला आहे?
हो का तिथं आहे. अ अ
सहा बसेल का माझ्या हातात जरा मोठी?
पप्पा
हो नाही इथं आहे हो.
ते आहे.
अरे हे पण चांगलं आहे, तसलंच आहे. हे कितीला आहे?
मग ती वर घ्या ना, एक ते शंभर पर्यंत.
ह्याच्यात पण आहे शंभर पर्यंत, त्यात पण ह्यात पण आहे ना एक ते शंभर पर्यंत. हा बघ बरं. आणि हे कितीला आहे? एवढं असते का? आहे का त्यात दुसरं? थांबा जरा, थांबा. हा चला.
इथून जावं लागतंय का वरून असंच? मग इकडे जायचं का? अगं I I काळा पण लावा. बुका
व्हिडिओ काढला काय? कॅमेरा टाका.
लावा
ही लावू का बारकं लावू का?
असंच लावायचं ना. शंभू इकडं बघ, इकडं बघ. झालं का? चला चला. तर आम्ही नंबराला काही लागणार नाही, असंच बाहेरून पाया पडणार आहे, कारण नंबराला लागलं ना लय गर्दी आहे आतमध्ये. पेढ घेतलं पावशेर. देवाच्या दारातलं पेढ मला लय आवडतात आणि छान असतात. काढायचं चपला, पाया पडून लगेच येऊन घालून जाऊ. आलं दर्शन, म्हणलं हळदी कुंकू घ्यावं. आता बघू जाताना काय घेऊन जाऊ. इकडे ये. ओढणी खाली सोड ना बाळा. चप्पल कुठे ठेवून आला तिथं? काय पोर काय बाया आहे का?
आहे का? ऊन वारा पाऊस आला तर इथं बसायची पण सोय आहे. आणि इथं मेन म्हणजे लग्न पण होत्यात. आमच्या घरातल्यांचे बऱ्याच म्हणजे दो चार पाच जणांचे लग्न झालेले आहेत इथं, म्हणजे अं, नातेवाईकांचे. तरी असा हॉल आहे, तिकडं स्टेज आहे, तिका तिथं स्टेज आहे. लग्न पण होते तिथं बनात. पाऊस आला तर थांबायला. पेढा खाल्ला इथं एवढं भारी आहे ना, इथून हालच वाटत नाही. पण आता उशीर होईन जायला, त्याच्यामुळे आता जावं लागेल परत रिक्षा. एकतर घरची काय गाडी नाही. गेल्या वर्षी म्हणजे लय दिवस- लय वर्षात, दोन तीन वर्षात आम्ही आलोय, रिक्षा करून आलेलो. रिक्षा जाईन दोन पहिला आम्ही जा- म्हणजे असा रिक्षा टेम्पो करून यायचो आणि ग्रुपने, तर तसं नाही यावेळेस रोडच्या वाहनाने आलेलो. चला गाडी जाईन, उशीर व्हायला. किती वाजले त्या? साडेपाच वाजल्या त्या. चला, पाऊस यायला लागला, मोबाईल भिजन. खायला प्यायला मस्त आहे बरं का, पण उपासच आहे.
कटलरीचा अनोखा गाडी घ्या फक्त सत्तर रुपये, मोबाईल घ्या फक्त सत्तर रुपये, डॉक्टर सेट घ्या फक्त सत्तर रुपये.
बांगड्या घेतल्या, अजून काय घ्यायचंय हो? इकडे इथं उपासाचं काय घ्यायचं का? इथं नको, चला पुढे घेऊ, लय गर्दी. मोबाईल मात्र भिजायला लागलाय. केळी घ्यावा म्हणलं. वीस एक डझन. हो, धरा हा. चला, आता लय पाऊस यायला लागला, थेट घरी चला.
काय घ्यायचं नाही?
आता नाही काय घ्यायचं. आता काय घ्यायचंय तुला? काय घ्यायचंय काय? कुठली खेळणी येतं कुठले? बघ बघ, इथं काय घ्यायचंय. ओके, तर हाय सेल. ए थांबा, बाप तर नुसता पळत. ए अगं गर्दी आहे इथं. बघ बरं तिथं विचार विचार त्यांना.
सेल वीस वीस ला लागलाय सेल.
हे हे कितीला आहे? तुला घ्यायचं आहे ना? हे असलं घ्यायचं. उरसापासून म्हणते ते असलंच घ्यायचंय. बघ इथलं विचार. दोन दिवस राहिलं म्हणजे बस झालं.
पैसे नाही.
उरसात तसलंच काम असतं. बघ विचारलं का? अगं तिथं समोर माणूस दिसत नाही माहित. लहान लेकरांची खेळणी आहेत.
डब्बा
हे टिपिंगचा डबा आहे. हे कितीला आहे टिपिंगचा डबा?
तीस रुपयाला तीस.
बघ आहे.
बोला.
ही पकड आहे, ही बादली आहे,
इथं ग्लास आहे.
ही ग्लास आहे.
पंचपाळ पंचपाळ
ती नको पंचपाळ. हे काय आहे? घागर आहे.
हा, हे तीन घे ना चमचा.
तीन कशाला, एकच घे.
ओके, तीनच चांगला आहे.
ही चमचा कितीला आहेत?
दहाला दोन आहेत. दहाला दोन आहेत.
दोन बास झाले. हा अजून बघूला बघ एखादं. ते कढई, ही कढई घे.
हा धर.
बघा किती लहान लेकरांचे किती छान छान भांडे आहेत, सेपरेट सेपरेट आहेत वेगवेगळी. ही काय आहे? तवा आहे काय?
हे खलबत्ता, खलबत्ता.
ही कशाला घ्यायचं आहे खलबता? ए म्हणा ही घे. ओके ही पकड घे, ती पकड नको, ती पकड घे.
हे बघ चाळणी, ती चाळणी, ती पण घे आणि ही पण घे.
हा तर
मग काढ मग.
मोकला डब्बा डब्बा खोल के उसका डब्बा है वो। और तूने एक
मग आणि बादली
मगन बादली बारकुशी. हा बघ कपाट केवढ्याला आहे? कपाट बी आहे सगळं ते बघ.
घ्यायचं.
नका असलं हे नको आहे ना ती चाळणी. किती झाले बघा. ही पातेल्याच, हे पातेलं
हे अडीचशेला पाच आहे दीदी. विळी अय विळी
काय करायचे आता?
माया प्लास्टिकचं ही ठेव,
राहू दे की मग.
नको ठेव. बारका चाकू आहे की आपल्या घरात.
हे घ्या तीस आणि वीस पन्नास.
ठेव.
शंभर.
कशा आहे तो शेंगा?
वाढलेली द्या मिरची मला.
शेंगा विकते तिथं लोक, म्हणलं शेंगा घ्यावा. काय हा द्या ना पावशेर द्या म्हणलंय ना. आणि मिक्स द्या, उकडलेले आणि भाजलेले मिक्स घ्यायच्यात. कॅरी बॅग मध्ये घ्या.
जे परत मग.
ती घ्या की त्याच्यातच दोन्ही बी हातात सरळ. चला ही तर राहिलेलं आपल्याला बुचकट दिलं काय मग? कितीला आहे हो हे?
एक सौ चालीस का है.
एकशे चाळीस. वाटोळं झालं ब उरसात ना आणलेलं.
मम्मी काय म्हणलं?
फुटानं बघायचं का? थांब बरं, पंचरंगी अंगठी बघू दे मला. अय पप्पाला हाक मार. अय काय घ्यायचंय? माया राहू दे आता, भूक लागली, शेंगा खावा म्हणलं. इथं उभा राहून शेंगा.
चल.
एका हाताने खायचं म्हणजे असं सांगा, एवढी गर्दी असते बनेश्वरला. दरवर्षी पहिलं आम्ही आमच्या सासूबर यायचो, आमच्या सासूबाई आम्हाला घेऊन यायच्या बनात. पालखी झाली का पंधरा दिवसांनी बन असायचं हे लक्षात ठेवायचो आम्ही. तर चला इकडे एवढी गर्दी, इकडं कसं जंगल आहे सगळं असं. चला पहिलं आम्ही इकडं इकडं डोंगर होता का नाही आपण एक वर्ष इकडं खिचडी घेऊन खायला आणून बसलेलो आम्ही इकडं. ह्या इकडं खिचडी हे आणली होती घरून आणि पा पाया ही पडल्यावर इकडं पटांगणाला आम्ही दर्शन घ्यायला गेलतो.
मम्मी अजून पण आहे फक्त त्याच्यावर झाड आले.
हे आपलं जी खायला बसलो होतं जेवायला. अलीकडे गाडी आली, झाड नाही तिकडं काहीतरी काम चाललंय अलीकडे. चला आता रिक्षाला.
कुणी काकांनी भारी भारी भांडी होती, बाकीची उरलेली भांडी मामा आल्यावर.
किती लोक आहेत?
किती घेताय उरुळीला?
हा स्पेशल गाडी आपली
मग पेशलच की.
एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये.
किती? आम्ही तीनच माणसं आहेत, एक बारकच आहे. जाताना काय आम्ही गेलो रिक्षात, पण आता येताना लई गर्दी आहे ना आणि रिक्षाला लई ही आहे. म्हणलं चालतच जावं आणि मेन म्हणजे चालत जावं आणि जवळ आला रिक्षा तर बसायचं रिक्षात, नाही तर मग जायचं चालत. चालत जायला जवळच आहे, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही. रिक्षाने पाच मिनिटात आलो मगाशी आम्ही. तर हे असा परिसर आहे इकडचा लय भारी आहे. असा आधीमध्ये पण फिरायला यायला लय भारी आहे इकडं. पहिले सगळं माळलं आणि इकडे गा इकडे गाडी भरायची आम्ही, त्या टेम्पो हे करून आलेले त्यात थांबायचं. आता ते रिक्षावर म्हणल्यात महागारी येतं, मग ते रिक्षा आला तर रिकामा बसता येईन. तवर तर ही बघा रिक्षा जात असेल तर लय लांब थांबल्यात बाई, हात दुखायला लागलाय माझा. हाय, तर आलोय आम्ही आत्ताच बनावरून. लय म्हणजे चालणं लय झालं बरं का, तिथून गाडीच भेटली नाही रिक्षा, त्याच्यामुळे आम्ही अलीकडे चालत आलो आणि परत निम्या रस्त्यात आल्यावर रिक्षा भेटला. तर लय भूक लागली, म्हणलं तवर तर शेंगा खावा आणि मग खिचडी ही काय करावं. खिचडी तर का आता खावट नाही, पण भगरीचा भात आणि शाबूची खीर करणार आहे गोड तसली. तर चला, कसं काय वाटलं व्हिडिओ आमचा बनेश्वर, कसा काय वाटला कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त शेअर करा. शंभूचे पप्पा बसले तिथे शेंगा खात्यात, शंभू इथं केळी खा शेंगा खातोय. मग तिकडं भांडे आणलेत, भांडे काय असले लहान मुलींचे भांडे, दीडशे रुपयाचे भांडे आणलेत वेगवेगळे, तीसला वीसला असे होते वेगवेगळे. तर तशी भांडे आणले. खायला काय आणलं, केळी आणल्यात आणि इथं बटाट्याचा चिवडा आणलेला आहे इथं आल्यावर. आणि दुसरं काय आणलंय, प्रसाद आणलाय देवाचा
हे देखो पेडा.
पेढा.
आणि दुसरं काय नाही, हळदी कुंकू आहे आपलं. गोट घेतला असला आपलं साधं सिंपल.
अशी अंड्याची पोळी मम्मा, अय ही अंड्याची पोळी अशी अशी करायची.
हो, आणि हे काय म्हणतात त्याला, तक्ता घेतला, इंग्लिश मराठीचा आहे. आणि ते एक पुस्तक झालं एवढं, दुसरं काय नाही. एवढं सतराशे रुपये गेले जायला आणि यायला, लय पैसे जातात. तर चला बाय. व्हिडिओ कसं वाटला सगळा पूर्ण बघून मग कमेंट करून सांगा आम्हाला कसा काय व्हिडिओ वाटला ना, आमच्या शिकायला देव कसं काय आहे ते पण सांगा कमेंट करून. चला बाय.